काल एक कोल्हापुरात महानाट्य आम्हाला पाहायला मिळालं. आमदार क्षीरसागरांनी प्रशासनाची झाडाझडती घेतली. हक्कभंग आणणार, आत घुसणार, तुम्हाला धडा शिकवणार, अशा पद्धतीने एक महानाट्य आम्हाला पाहायला मिळालं. कारण तोंडावर असलेल्या महापालिका निवडणुका. यापूर्वी आपण काय केलं? कोल्हापूरकरांना चांगले रस्ते देऊ शकला का आपण? मुबलक पाणी देऊ शकला का? आरोग्यसेवा देऊ शकला का? तर आपण 16 वर्षात महत्त्वाच्या पदावर काम करत असताना सुद्धा देऊ शकला नाहीत, हे खरं आहे. आपली अस्वस्थता काल पाहायला मिळाली, आपली हतबलता काल बघायला मिळाली, आपल्याला जे असलेला तुमचा जो अकार्यक्षमता आम्हाला पाहायला मिळाली. आणि ह्याच्यावर एक स्पष्ट झालेलं आहे की तुम्ही कोल्हापूरकरसाठी काही करू शकला नाही आणि करू शकणार सुद्धा नाही. म्हणून आपण राजीनामा देणं ही काळाची गरज आहे आणि आमची मागणी आहे की तुम्ही ताबडतोब ह्या पदाचा राजीनामा द्यावा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.